सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमो आदेश अलख निरंजन, गुरु गोरक्षनाथ महाराज की जय, गुरु बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. <clears throat> आज आपलं मार्गदर्शन, आज रविवार, आज मार्गदर्शन आहे महाराजांचं. महाराज मार्गदर्शन करू इच्छितात आज गुरुप्रतिपदेबद्दल. उद्या दिनांक 2 फेब्रुवारी 2026 या रोजी गुरुप्रतिपदा आहे. गुरुप्रतिपदा म्हणजे काय आहे, ती कशी साजरी करावी, अभिषेक कसा करावा, नैवेद्य काय करावा, महाराजांना काय सेवा करावी, याबद्दल सर्व माहिती आज आपण देणार आहोत, याबद्दल मार्गदर्शन करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती, गुरुचरित्र पारायणाबद्दल माहिती, नवनाथ पारायणाबद्दल माहिती आपल्याला मिळेल. तर अवश्य सगळ्यांनी सबस्क्राईब करावं ही सगळ्यांना विनंती आहे. गुरुप्रतिपदा बघा, हा दिवस जो आहे तो दिवस श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापूर यांचा तो दिवस आहे. दत्त महाराज अजूनही आहेत. दत्त महाराजांची लीला, दत्त महाराज स्वतः अजून कार्य करत आहेत, हे प्रत्येक वेळेला लक्षात येतं आपल्या. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र या युक्तीप्रमाणे तुम्ही केव्हाही कधीही कुठेही स्वामी समर्थ मठामध्ये, स्वामी समर्थ केंद्रामध्ये, दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये, दत्त महाराजांच्या सगळ्या स्थानी, त्याच्यानंतर औदुंबराच्या झाडाखाली केव्हाही गुरुचरित्र वाचू शकता, त्याला बंधन नाही. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र या युक्तीप्रमाणे केव्हाही गुरुचरित्र तुम्ही सुरू करू शकता. आता गुरुप्रतिपदा म्हणजे काय? गुरुप्रतिपदा म्हणजे ज्या दिवशी भगवान दत्तात्रय म्हणजे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज, दत्तात्रयांचा पहिला अवतार जो आहे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचं शल्यगमन दिवस आहे, म्हणजे निजगमन दिवस आहे. निजगमन दिवस म्हणजे काय? जेव्हा दत्त महाराज हे निर्गुण पादुका त्यांच्या ठेवून, निर्गुण स्वरूपात पादुका ठेवून गाणगापूरमध्ये त्यांनी त्यांच्या आता त्यांना त्रास सहन होईना जगाचा, भ्रष्टाचार हे ते, त्याच्यानंतर म्लेंछ लोकं यांचा त्रास सहन होईना, हा त्रास त्यांना पाहावेना, मग यासाठी त्यांनी त्यांच्या निर्गुण पादुका, ते म्हणले मी आता इथून निघतो, निजगमन करतो, तर त्यांनी त्यांच्या निर्गुण पादुका गाणगापूरमध्ये ठेवल्या आणि ते निजगमन पुढच्या प्रवासाला निघाले. तो दिवस म्हणजे उद्या गुरुप्रतिपदा आहे. तर गुरुप्रतिपदेला त्या दिवशी अध्यायात गुरुचरित्रामध्ये ज्यांनी कोणी गुरुचरित्र वाचला असेल त्यांना माहिती आहे, त्या दिवशी महाराज आपल्यातनं निजगमन केलं महाराजांनी. महाराज अजूनही आहेत, गेलेले नाहीत. गाणगापूरमध्ये महाराज प्रत्येक क्षणी आपल्याला दिसतात. ज्याच्या मनी भाव आहे त्याला महाराज दर्शन देतात. गुरुचरित्रात स्वतः महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे, ज्याच्या मनी भाव आहे त्याला मी प्रत्यक्ष तिथं भेटणार. महाराज स्वतः तिथं आहेत, लक्षात घ्या. सेवा काय करावी ते आपण पाहू. महाराजांना नैवेद्य काय दाखवावा ते बघू. त्या दिवशी तिथे लोक लळाबळ रडली होती, लोळली होती महाराज चालले म्हणून. महाराजांनी प्रसादरूपी फुलं म्हणून त्यांना प्रसादरूपी म्हणून फूल दिलं होतं त्या सेवेकरांना की मी स्वतः इथं आहे, मी जरी गेलो तरी मी गेलेलो नाही, मी गेलो लौकिक अर्थाने गेलेलो आहे, पण असा मी गेलेलो नाही, मी इथं स्थित आहे. गाणगापूरमध्ये अजूनही महाराज आहेत याची प्रचिती येते. माझाही योग आलेला नाही अजून गाणगापूरला जायचा, वाडीला जायचा योग आला आहे. महाराजांनी वाडीला बोलून घेतलं होतं, गाणगापूरला अजून बोललेलं नाही महाराजांनी. तर ज्यांनी कोणी गाणगापूरला जायचं असेल त्यांनी अवश्य गाणगापूरला भेट द्या, तिथं गुरुचरित्र अवश्य करा. तिथून असं मोकळ्या हाताने येऊ नका, महाराज तिथं भेटतात. संक्षिप्त गुरुचरित्र तरी वाचून या, गुरुचरित्र नाही पण संक्षिप्त गुरुचरित्र तरी वाचून या. तर सेवा काय करावी त्या दिवशी? सेवा हीच करावी की महाराजांप्रती कृतज्ञता व्यक्त करावी. महाराज तुम्ही आयुष्यभर मला जपा, तुमचं मार्गदर्शन मला लाभू देत आयुष्यभर. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी गुरुचरित्राची पोथी जिथं ठेवली असेल, तुमच्या वर तिथं देवापाशी ठेवली असेल, वर ठेवली असेल, तिथून ती पोथी काढा, स्वच्छ तिला पुसा, हळदी कुंकू वहा, त्याच्यानंतर अष्टगंधाने तिची पंचोपचार पूजा करा, फुल अक्षदा उदबत्ती ओवाळा, धूप दीप ओवाळा आणि तिला नमस्कार करून, पोथीला नमस्कार करून त्यातला 53 अध्याय वाचला तरी चालेल. म्हणजे तुमचं गुरुचरित्राचं पूर्ण जे सार आहे ते पूर्ण सार त्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर ती पोथी त्याचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. 16 वेळात ती पूजा करावी. ज्यांना जमत असेल त्यांनीच करा, ज्यांना नसेल जमत त्यांनी करू नका. आणि अध्याय हा 53वा अध्याय रात्री वाचायचा नाही, सकाळीच वाचन करायचं जे काही असेल ते. त्याच्यानंतर ती एक सेवा झाली. जर ती सेवा जमली नाही तर संक्षिप्त गुरुचरित्राची सेवा तुम्ही संध्याकाळपर्यंत करू शकता. रात्री करायची नाही, संध्याकाळपर्यंत म्हणजे दुपारी 4 वाजेपर्यंत, 12 ते 12:30 वाचन बंद ठेवायचं. 4 वाजेपर्यंत तुम्ही ते वाचन करू शकता. त्याची पण सांगितल्याप्रमाणे गुरुचरित्राच्या पोथीप्रमाणेच पंचोपचार पूजा करून, विधिवत पूजा करून नमस्कार करावा, धूपदीप ओवाळावा, नैवेद्य दाखवा. आता नैवेद्यामध्ये काय काय करावं, ज्यांना शक्य असेल त्यांनी हा नैवेद्य करा, नसेल शक्य तर साधा थोडका नैवेद्य केला तरी चालेल. बेसनाचे लाडू आहेत, महाराजांना आवडतात, घेवड्याची भाजी खूप आवडते. त्याच्यानंतर महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता. नंतर साधी आपली पोळी भाजी, आमटी पोळी भाजी, पापड भजी याचा नैवेद्य दाखवू शकता. तेही नाही जमलं तर फक्त दूध साखर किंवा महाराजांना खारेदाणे प्रचंड आवडतात, त्या खारेदाणे आणि साखर याचा नैवेद्य दाखवू शकता. महाराज खूप दयाळू आहेत, फक्त महाराजांपुढे तुम्ही लीन व्हायला पाहिजे, मनातनं तळमळ पाहिजे महाराजांना भेटायची, बस एवढंच आहे. आणि तेही नाही जमलं, बाकी कुठलीही सेवा नाही जमली तरी नामस्मरण, दिवसभर नामस्मरण चालू ठेवा. दत्त महाराजांचं श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हे नामस्मरण चालू ठेवा. आपण लाईव्ह सेवा घ्यायचा प्रयत्न करू, महाराजांना सांगून वेळ मिळाला तर घेऊ, नाही वेळ मिळाला तर बघू कसं काय पुढच्या रविवारी किंवा मध्ये आधी कधीही आपण लाईव्ह सेवा घेऊ, महाराजांचा जप घेऊ. दत्त महाराजांचा जेवढी सेवा करता येईल तेवढी करा. आणि महाराज सदैव पाठीशी आहेत. महाराजांचं मार्गदर्शन असंच तुमच्यापुढे मांडण्याचा हा मानस आहे, बाकी काही नाही. माझी तळमळ हीच आहे माझी की लोकांनी, सेवेकरांनी जास्तीत जास्त सेवा करावी, हीच तळमळ आहे. जास्तीत जास्त स्वामी कार्य पुढे न्यावं, दत्तकार्य पुढे न्यावं, यासाठीच ही तळमळ आहे. तर सगळ्यांनी सेवा करा, सेवा करा, सेवेकरी व्हा. नुसतं सेवा करून नाही, नामस्मरण जास्त ठेवा. एक वेळ सेवा नाही झाली तरी चालेल, पण नामस्मरण जास्त ठेवा. तर उद्याचा दिवस सर्व दत्तभक्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वाचा आहे. निजगमन महाराजांचं आहे. निजगमन म्हणजे काही आनंदाचा सोहळा नाही, महाराज आपणातनं गेले आहेत असा तो दिवस आहे. पण महाराज गेलेले नाही आहेत, लौकिक अर्थाने गेले आहेत पण असे गेलेले नाही आहेत. महाराज स्वतः स्थित आहेत, अजूनही स्थित आहेत, गाणगापूरमध्ये आहेत. दत्तक्षेत्री कुठल्याही जा, तिथे महाराज स्वतः भेटतात. मी मागच्या वेळेला अनुभव सांगतो माझा, 20 जानेवारीच्या आसपास, संक्रांतीच्या आसपास मी गेलो होतो नरसिंहवाडीला, महाराजांनी बोलवलं होतं. पाहता क्षणी महाराजांनी डोक्यावर हात ठेवला होता, पाहता क्षणी डोळ्यात पाणी आलं होतं महाराजांना भेटल्यावर, आणि शब्द फुटत नव्हते महाराजांना भेटल्यावर. एवढी ती महाराजांची माया आहे, प्रेम आहे. महाराज ज्याला पाहिजे त्यालाच बोलवतात, नाही तर बोलवतही नाहीत. जैसे जैसे कर्म तसे तुम्हाला ते करावं लागतं. म्हणजे जसे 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 कर्म आहेत तसं महाराज तुम्हाला बोलवत राहतात. गुरुचरित्र सगळ्यांनी वाचावं. संक्षिप्त गुरुचरित्र असेल, गुरुचरित्राबद्दल काही शंका असेल तर मला विचारू शकता. महाराजांचं मार्गदर्शन असंच चालू राहील. आणि मला शब्द सुचत नाही आता, कारण कसं आहे, निजगमन असल्यावर ते शब्द फुटत नाहीत. त्याच्याबद्दल महाराजांबद्दल बोलायला लागल्यावर शब्द सुचत नाहीत काय बोलावं, कारण महाराजांची हेच एवढी आहे, ताकदच एवढी आहे की आपल्याला शब्द सुचत नाहीत, बोलावं तेवढं भरपूर आहे. तर सगळ्यांनी जप जास्तीत जास्त उद्याच्या दिवसात करा, जेवढ्या प्रमाणात जप होईल तेवढा करा. तर चालली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश अलख निरंजन. गुरु गोरक्षनाथ महाराज, गुरु बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. ओम नमो आदेश.